नमस्कार, Alchemist या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर थोडं बोलणार आहोत. स्वामींचा तारक मंत्र हा आपण ऐकला आहे, पण नेहमी रोज म्हणतो, परंतु त्याचा अर्थ थोडासा जर लक्षात घेतला तर बरं होईल. निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना. मनाला उद्देशून म्हटलंय की हे चंचल मना, निशंक हो, निर्भय हो. का? प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. मना, तुझ्या पाठीशी प्रचंड स्वामीबळ आहे आणि हो, ते नित्य आहे, नेहमीच स्वामी पाठीशी आहेत. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी. स्वामी कसे आहेत? अतर्क्य अवधूत आहेत. त्यांच्या लीला कोणालाच कळून येत नाहीत, पण त्या सर्वांचे कल्याण करणाऱ्या असतात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. स्वामी साक्षात महालक्ष्मीचे स्वरूप आहेत, आठवलं का? मग कमी कशाची? स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. सटवाईने लिहिलेले भक्ताचं नशीब बदलवण्यासही स्वामी समर्थ आहेत. हो, विश्वास हवा, स्वामी आपले प्रारब्ध बदलतील. श्रद्धा आणि सबुरी हवी. आज्ञे विना काळ ज्ञाने त्याला. कडव्यामध्येच, शब्दांमध्येच अर्थ आला, वेगळं सांगायला नको. परलोकीही ना भीती तयाला. स्वामींच्या भक्तांना परलोकीही उत्तम गती व या लोकी सर्व सुखे प्राप्त होतात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. हे मना, का व्यर्थ घाबरतोयस? नको घाबरू, कारण तुझ्या अंतर्मनामध्ये स्वामी शक्ती आहे हे ओळख. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. मना, जन्म मृत्यूच्या फेऱ्याला असा घाबरू नकोस, कारण तू प्रत्यक्ष स्वामींचा, त्या माऊलीचा बाळ आहेस. अशक्य हे शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. अरे मना, श्रद्धेसहित परमेश्वरावर विश्वास ठेव, कर्म कर आणि मग पहा स्वामी कसे साथ देतात ते.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हे शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. विभूती नमन म्हणजे नमस्कार, नामस्मरण आणि ध्यान इत्यादी जणू काही तीर्थेच आहेत आणि स्वामी या पंचप्राणामृतात विराजमान आहेत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. एक गोष्ट आठवली ती सांगतो. एक आई आणि तिचा मुलगा रस्त्याने जात असतात. मुलगा हुशार असतो. आई म्हणते, बाळा माझा हात पकड, गर्दी फार आहे. मुलगा सांगतो, आई मी नाही, तू माझा हात पकड. आई म्हणते, का रे बाळा? मुलगा सांगतो, मी हात पकडल्यावर कदाचित तो सुटेलही, पण तू माझा हात पकड. आई, तू माझा हात कधीच सोडणार नाहीस. न सोडती तया तया स्वामी घेती हाती, अशक्य हे शक्य करतील स्वामी. Please like, subscribe and comment.